जय हिंद मित्रांनो, मी महेश गुरव, सांगली पोलीस. तर बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअप असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, या ठिकाणी बरेच मॅसेज केले होते की सर, पोलीस भरतीचे फॉर्म आम्ही भरलेले आहेत, आता ग्राउंड आहे, तर ग्राउंडसाठी जे सेफ झोन आहे ते किती मार्काचं असू शकतं, म्हणजे ग्राउंडला मी किती मार्क पाडले तर मला ते सेफ असू शकतं. तर मित्रांनो, कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही गेलात तर एक सेफ झोन जे मार्किंग आहे, स्कोर आहे, तो असा असू शकतो की बघा, आता सध्या पन्नास मार्काचं ग्राउंड आहे, पन्नास मार्कापैकी तुम्हाला पंधरा मार्क गोळ्याला आहेत, त्यानंतर पंधरा मार्क शंभर मीटरला आहेत आणि वीस मार्क हे सोळाशे मीटरला आहेत. तर तुम्हाला साधारण बघा, गोळा जो आहे का नाही, गोळा जो आहे, गोळ्याला तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क हे पाडलेच पाहिजेत. त्यानंतर शंभर मीटर, शंभर मीटरला कसं आहे माहिती आहे का, शंभर मीटरला ठीक आहे पंधरा मार्क पाडणं जरा कठीण आहे, तर ठीक आहे पंधरा नसतील तरी बारा असतील किंवा दहा असतील, दहा आणि बारा या कॅटेगरीमध्ये असणारे मुलं हे भरपूर असणार आहेत. तसं तुम्ही पण दहा ते बारा मार्काच्या स्कोअरमध्ये जर असाल तर ठीकच आहे. त्यानंतर गोळा पण तसंच असणार आहे. गोळा हे पंधरापैकी पंधरा तुम्ही पाडला तर वेल अँड गुडच आहे, पण विचार करा पंधरापैकी पंधरा पाडणारे आणि त्याच्यापेक्षा थोडं खाली असणारे पण बरेच मुलं असणार आहेत. राहिला प्रश्न सोळाशे मीटरचा, तर सोळाशे मीटरला पैकीच्या पैकी मार्क पडणार नाहीत हे बरोबर आहे. ज्याची कॅपॅसिटी आहे तो शंभर टक्के पाडूही शकतो, परंतु आपण ॲव्हरेज धरणार आहोत आणि चांगला एखादा स्कोअर जो आहे तो किती असू शकतो हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे साधारण आपण बघूयात की गोळा जो आहे, गोळ्याला तुम्हाला पैकीच्या पैकी पंधरा मार्क घेतले पाहिजेत. त्याचबरोबर शंभर मीटर आहे, शंभर मीटरला तुम्ही आपण दहा मार्क मिळालेत असं गृहीत धरूयात. त्यानंतर सोळाशे मीटर आहे, सोळाशे मीटरला अठरा गुण, म्हणजे पंधरा दहा अठरा, पंधरा दहा अठरा असे जर स्कोअर बघितले तर आपल्याला टोटल त्रेचाळीस होतात. त्रेचाळीस हे त्रेचाळीसपेक्षा जास्त मार्क जे घेतील ते प्लस पॉईंट असणार आहेत मित्रांनो. पन्नासपैकी त्रेचाळीस प्लस ज्याला कोणाला मार्क आहेत कुठल्याही जिल्ह्यात त्याला खूप चांगलं कॉम्पिटिशन असणार आहे, म्हणजे त्याचं स्वतःचं खूप चांगलं कॉम्पिटिशन असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी जर विचार केला आपण तर त्रेचाळीस प्लस म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीसच्या पुढेच तुम्हाला मार्क पाहिजेत. त्याचबरोबर कॅटेगरी असेल तर कॅटेगरीमध्ये तुम्हाला त्रेचाळीसच्या पुढे म्हणजे त्रेचाळीस पंचेचाळीस किंवा पुढे असे गुण पाहिजेत. आणि ओपन जर असेल तर मित्रांनो ओपनला तुम्हाला कॉम्पिटिशन तुम्हालाही चांगलंच माहिती आहे की जास्त आहे, त्यामुळे पंचेचाळीस त्रेचाळीसच्या पुढेही तुम्ही ठीक आहात, पण तरीही पंचेचाळीसच्या आसपास किंवा पंचेचाळीसच्या पुढे तुम्हाला स्कोअर पाहिजे. हा मित्रांनो साधारण एक सेफ झोन आहे. पन्नासपैकी जे ग्राउंड आहे, पन्नासपैकी ग्राउंडमध्ये गोळा, शंभर मीटर आणि सोळाशे मीटर ह्याचं जे मार्किंग हे आपण प्लस केलेलं आहे सगळं.
कॅल्क्युलेशन करून साधारण आपण ॲव्हरेज मार्क जर एवढे काढलेले आहेत त्यामध्ये एवढे मार्क तुम्हाला त्रेचाळीस प्लस पाहिजेतच. तुम्ही मग कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरलेला असेल तिथं तुम्ही स्वतः एक दुसऱ्यासाठी टफ कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे विचार करा की त्रेचाळीस मार्क इकडं आपण घेतले किंवा पंचेचाळीस घेतले आणि नव्वद प्लस तिकडं मार्क तुम्हाला जर पडले, समजा एक ब्याण्णव मार्क तिकडं तुम्हाला पडले, ब्याण्णव आणि त्रेचाळीस हे किती झाले, एकशे चाळीस मार्क झाले. एकशे चाळीस म्हणजे not a joke. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात उतरला तरी भरती होणारच. आणि तेच तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर थोडासा फरक पडेल, त्याच्यापेक्षा प्लस दोन तीन मार्क तुम्हाला जास्तच घ्यावे लागतील. म्हणजे तुम्ही स्वतः एक टफ कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळे मित्रांनो ग्राउंड तुम्ही कुठल्या ह्याच्यात कमी आहात, कुठल्या ह्याच्यात जास्त आहे, कुठल्या ह्याच्यात कमी आहे त्याला जास्त आत्ताच वेळ द्या. आणि ज्याच्यात कमी आहे, ज्याच्यात मार्क तुम्हाला वाटतंय की बाबा इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, तर त्याच्याकडे लक्ष द्या. गोळा हा हातातले मार्क आहेत, गोळ्याचे मार्क घालवू नका शक्यतो. शंभर मीटरला सोळाशे मीटरला समजू शकतं, पण गोळ्याला हातातले मार्क आहेत. अजून काही तुमच्या अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा, पर्सनली मेसेज केले तरी मला चालतील. इन्स्टावरती तुमच्या काही अडचणी असतील त्याला मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद.